Sarkarnamaच्या या स्नेहमेळाव्यास अर्थातच मान्यवरांची मांदियाळी आपण पाहिली आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या स्नेहमेळाव्यास आवर्जून हजेरी लावली. हडपसर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व असलेले आणि कायम सगळ्यांच्याच तरुणाई असेल किंवा ज्येष्ठ लोक असतील या सगळ्यांमध्ये एक स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणारे माजी आमदार भाजपाचे योगेश अण्णा टिळेकर यांनी देखील आता या स्नेहमेळाव्यास उपस्थिती दर्शवली. त्यामुळे मी प्रथमतः Sarkarnamaतर्फे अण्णांचं हार्दिक स्वागत करतो आणि नववर्षाच्या अण्णा आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. सकाळ माध्यम समूह आणि Sarkarnama याच्याशी तुमचं नातं तसं काही नवं नाही आहे. सकाळ आणि तुम्ही म्हणजे एक वाचक म्हणून तुमचं नातं तर आहेच. इव्हन तुमच्या काही सगळ्या राजकीय बातम्या असतील किंवा त्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या समस्या किंवा प्रश्न सोडवण्यासाठी माध्यमांकडे जेव्हा दाद मागितली असेल त्यामध्ये देखील सकाळनी तुम्हाला आवर्जून मदत केलेली आहे. तर एकंदरीत सकाळ आणि Sarkarnama या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला काय सांगता
मुळात पहिल्यांदा Sarkarnamaच्या 2024 या नवीन वर्षाच्या स्नेह मेळाव्यासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आभारही व्यक्त करतो की तुम्ही हा कार्यक्रम माझ्या मतदारसंघातल्या हडपसर परिसरामध्ये घेतला आणि माझ्या परिसरातल्या नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा Sarkarnamaच्या वतीने, सकाळ माध्यमाच्या वतीने आपण दिल्या, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो, आभारही मानतो.
येईल?
त्याचा उल्लेख आपण केला की माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या जीवनामध्ये सकाळसारख्या वृत्तपत्राचा त्याच्या जडणघडणीमध्ये ज्या भागामध्ये तो नेतृत्व करतो त्या भागामध्ये असलेल्या समस्यांना न्याय देण्यासाठी अनेक वृत्तपत्रांचं सहाय्य होतं, सहकार्य होतं, त्यामध्ये सकाळ अग्रेसर आहे. आणि विशेषत्वानं मला सांगायला आवडेल की कात्रज कोहळी रोडच्या विषयामध्ये सातत्यानं आजपर्यंत त्या रस्त्याचं सातत्याने एक मालिका वेगळ्या वेगळ्या विषयामध्ये सकाळ माध्यमाने दिली आणि आज पाहिलं असेल तर त्या रस्त्याचं एक मोठं निर्माण करण्याचं काम मी आणि माझ्या सरकारच्या वतीने करत असताना याचं करण्यामागचं जे काय प्रयोजन आहे सकाळ माध्यमाने केलेलं आहे. त्यामुळे राजकीय जीवन असेल, सामाजिक जीवनामध्ये वृत्तपत्राचं जे काही महत्त्व आहे ते कोणीच नाकारू शकत नाही. आणि हेही खरं आहे की वृत्तपत्र घडवूही शकतं आणि बिघडूही शकतं. आणि मला आनंद वाटतो की कायम मला पॉझिटिव्हपणे माझ्या पद्धतीने मला मांडण्याचा प्रयत्न या सकाळ माध्यमाने केलेला आहे. नव्यानं सुरू झालेला Sarkarnama हे एक तरुणांमध्ये एक वेगळं आकर्षण निर्माण करणारं एक पोर्टल तयार झालेलं आहे. तुमच्यासारखे एक सगळे तरुण सहकारी यामध्ये काम करतात.
छोट्या छोट्या विषयामध्ये लक्ष ठेवून Sarkarnama ती बातमी पुढे आणते. त्या बातमीचं महत्त्व त्या सरकारनामाच्या माध्यमातून समाजापुढे येतं. आणि मग तरुणांना सकाळी कदाचित न्यूजपेपर उघडायला आवडत नसेल, वेळ मिळत नसेल, त्यावेळेस तो या पोर्टलद्वारे या बातम्या वाचतो आणि ज्ञान प्राप्त करून घेतो. त्यामुळे सरकारनामाला सुद्धा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की ज्या नवीन पद्धतीनं Sarkarnama पुढे जाते तसंच त्यांनी पुढे जावं आणि समाजामध्ये जे विश्वासार्हता निर्माण केलेली आहे ती विश्वासार्हता कायम राहावी अशी माझ्या परिवाराच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या या उपक्रमाच्या माध्यमातून माझ्या विधानसभेतील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. हे नवीन वर्ष माझ्या नागरिकांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, त्यांचं आणि त्यांच्या परिवाराचं आरोग्य चांगलं घेऊन यावं अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि हे वर्ष निवडणुकींचं वर्ष आहे.
हा, मला अण्णा याबद्दल विचारायचं, म्हणजे तुम्ही कधी पॉज घेता आणि मी बोलतो. आणि मुळातच Sarkarnama हा राजकीय बातम्यांचं व्यासपीठ असणारा एक डिजिटल पॉलिटिकल पेपर आहे. यंदाचं निवडणुकांचं वर्ष आहे, लोकसभा आधी लगीन लोकसभेचं, मग विधानसभेचं सुरू होणार आहे. पुन्हा एकदा योगेश अण्णा टिळेकर हडपसर विधानसभा मतदारसंघातून आमदार होणार का? जर होणार असतील आणि उभे राहणार असतील तर त्यांचा प्रतिस्पर्धी कोण असू शकतो, काय सांगा?
नाही, मी शेवटी निवडणुकीचं Rajkaran हा प्रत्येक राजकीय कार्यकर्ता करत असतो. मी जितक्या निवडणुका लढल्या त्या निवडणुका समोर कोण आहे हे मी केव्हाच विचार केला नाही. जो असेल त्याच्या बरोबर फाईट, लढाई करून जिंकायची शेवटी, आणि जनतेच्या हातामध्ये सगळं असतं. मी 7 निवडणुका लढल्या, 6 जिंकल्या, एक थोड्या मताने पराभव झाला. परंतु पराभवाला न खचता नव्या उमेदीने मी ज्या दिवशी माझा पराभव झाला त्या दिवसापासून पुन्हा दुसऱ्या निवडणुकीच्या तयारीला लागलो. त्यामुळे निश्चितपणे 2024मध्ये मला खात्री आहे की जो विकास या मतदारसंघामध्ये मी मागच्या काही वर्षापूर्वी केला, सरकारच्या अनेक योजना मी या ठिकाणपर्यंत पोहोचवल्या, वाहतुकीच्या विषयामध्ये या मतदारसंघाच्या विकासाचा दूरगामी परिणाम करणारे मी काही प्रोजेक्ट या ठिकाणी आणले. त्यामुळे मला खात्री आहे की मागच्या काळातला हा माझा पराभव यावेळी जनता नक्कीच आशीर्वाद देऊन पूर्ण करेल आणि या भागातल्या समस्या सोडवण्यासाठी एक तरुण चेहरा, एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून आणि एक आपला मुलगा म्हणून नक्की मला या विधानसभेतले नागरिक पाठवतील. आणि मला खात्री आहे की ती पाठवण्याची जबाबदारी माझ्या सर्व तरुण सहकारी, माझ्यावरती प्रेम करणारे सर्व ज्येष्ठ नागरिक हे निश्चितपणे करतील.
म्हणजे 2024ला समोर कोण उभा आहे याच्याशी फिकीर अण्णांना नाही. अण्णांनी स्पष्टच सांगितलेलं आहे, मी उभा राहणार आणि जिंकूनही येणार. अण्णा, तुम्हाला सरकारनामातर्फे तुमच्या सगळ्या सदिच्छा पूर्ण होत यासाठी तुम्हाला शुभेच्छा, नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळ माध्यम समूह आणि सरकारनामाच्या माध्यमातून तुम्ही असेच या संपूर्ण परिवाराशी कायम जोडले जाल एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.